Chandrapur जिल्ह्यातील चिमूर हे शहर केवळ स्वातंत्र्य समरातील एक महत्त्वाचे क्रांतीस्थळच आहे असे नाही, तर या शहराला 350 वर्षापूर्वीचा धार्मिक इतिहास आहे. चिमूर शहरातील श्रीहरी बालाजी मंदिर या श्रद्धेच्या मुळाशी आहे. साधारण 350 वर्षापूर्वी चिमूर गावातील भिकाजी पाटील डाहुले या स्थानिक श्रद्धावान व्यक्तीच्या घरची एक वास्तू उभारण्यासाठी पायवा खोदला जात असताना त्यांना खोदकामात एक पुरातन बालाजी मूर्ती सापडली. अत्यंत सुबक ही मूर्ती या श्रद्धाळू व्यक्तीने एका उंच जागी स्थापन करून त्या जागी एक छोटे मंदिर उभारले. दरम्यान या मंदिराची महती व स्वयंभू रूप अनुभवून भक्तांची गर्दी वाढवू लागली. पेशव्यांचे सरदार व इतिहासातील 3.5 शहाण्यांपैकी एक असलेले देवाजीपंत चोरघडे यांनी या मंदिराचे दर्शन घेतले व या मंदिराला देखभालीचा निधी मंजूर केला. नागपूरकर जानोजीराजे भोसले यांना विनंती करून त्यांनी हे भव्य मंदिर बांधून घेतले व सोबतच श्रीहरी बालाजी देवाची वार्षिक यात्रा सुरू केली. सुमारे 350 वर्षापासून सुरू झालेली ही यात्रा आजही अत्यंत दिमाखदार पद्धतीने सुरू आहे. माघ महिन्यातील ही यात्रा विदर्भाचे धार्मिक पर्यटन किती समृद्ध आहे हे दर्शवून जाते. यात्रेच्या पहिल्या दिवशी श्रीहरी बालाजी देवाला महाभिषेक करून मध्यरात्री 12 वाजता बालाजी देवाची मूर्ती जयघोषात एका भव्य लाकडी घोडारूपी रथावर आरूढ केली जाते. मध्यरात्री सुरू झालेल्या ही यात्रा संपूर्ण चिमूर शहराचे भ्रमण करून सकाळी काकड आरतीच्या सुमारास पुन्हा मंदिरात प्रवेश करते. महाआरतीनंतर या 15 दिवसात चालणाऱ्या यात्रेची विधिवत सुरुवात होते, तर महाशिवरात्रीच्या दिवशी गोपाळकाला करून उत्सवाची समाप्ती होते.
श्री हरी बालाजी देवस्थान आपल्या सगळ्या चिमूरवासियांचं अत्यंत भावभक्तीचं असं हे पाहिजो पाहिजो, लेफ्ट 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 गेलं.
घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता बाई यमुनेची जाता, पाण्याची जाता बाई यमुनेची जाता, काळी गोरख काळी.
गोरत बाईचा पदर उडत, साडी गोरत बाई पदर उडत साडी.
घोरत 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 साडी घोरत, घोरत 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 साडी घोरत, साडी घोरत, साडी घोरत बाईचा पदर उडत.